श्री स्वामी समर्थ. या जगामध्ये अनेक असे व्यक्ती आहेत की ज्यांना आयुष्यामध्ये स्वामी समर्थांचा अनुभव हा आलेला आहे. स्वामी पदोपदी त्यांच्या पाठीशी आहेत. त्यापैकीच एक म्हणजे सुप्रसिद्ध कलाकार स्वप्निल जोशी. हे एक कलाकार आहेत. ते सुद्धा स्वामींचे सेवेकरी आहेत. ते स्वामी मार्गात कसे आले, त्यांची स्वामी अनुभूती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. स्वप्निल जोशी म्हणतात की नमस्कार, मी स्वप्निल जोशी. माझं भाग्य आहे की श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल मला बोलण्याची संधी मिळाली. मला असं वाटतं की स्वामींचं आणि माझं नातं माझ्या जन्माच्या अगोदरच आहे. याचं कारण असे की माझे वडील मोहन जोशी आणि आई अनुराधा जोशी गेली कित्येक वर्ष स्वामींची सेवा करत आहेत. आम्ही गिरगावला राहायचो आणि स्वामींचा मठ तेव्हा कांदेवाडीत होतं. माझ्या बाबांचा कायमचा नेम असायचा की सकाळी उठल्यावर ते रोज मठात जायचे, मगच त्यांची दिनचर्या चालू असायची. मी मोठा झाल्यावर आई मलाही मठात घेऊन जायची. मी जास्त रिलिजियस नाही आहे, पण माझे बाबा मला म्हणतात की मी श्रीकृष्णाचा अभिनय केला, त्यामुळे मला थोरा मोठ्यांचा आशीर्वाद लाभला. अनेक जाणकारांचा भेटण्याचा मला योग आला आणि त्या सर्वांचं असं म्हणणं होतं की या कलियुगामध्ये परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे नामस्मरण होय. मला आनंद याचा झाला की मी लहानपणापासून या सर्व गोष्टी करत होतो आणि बघत होतो, ते फक्त माझ्या आईवडिलांमुळेच. परमेश्वरात काय ताकद आहे हे फक्त नामस्मरण करणाराच सांगू शकतो. ते व्हायब्रेशन, ती पॉझिटिव्ह एनर्जी फक्त नामस्मरणातूनच मिळत राहते. मी स्वामी समर्थांचे करतो, मग तुम्ही फक्त स्वामींचेच करा असे म्हणत नाही. मग तुम्ही ज्या शक्तीला मानता त्या शक्तीचे करा. मग ती शक्ती कोणतीही का असू देत, ते अल्ला असू देत, जीजस असू देत किंवा साईबाबा, गुरु नानक, दत्तगुरू. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ज्या शक्तीला मानता त्यांचे नामस्मरण करा आणि मला खात्री आहे की ती शक्ती तुमच्यासाठी तुमच्या मागे उभी राहील. जसे स्वामी माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी उभे राहतात. स्वामींनी अनेक वेळा लहान मोठ्या प्रसंगातून बाहेर काढलेले आहे. कधीकधी असं वाटतं की पुढे अंधार आहे, उद्याची सकाळ आपण पाहणार की नाही, अशा वेळी लिटरली ते आपल्याला त्यातून बाहेर काढतात, शक्ती देतात. कठीण प्रसंगातून ते आपल्याला अलगद बाहेर काढतात. ते तेवढे स्ट्रिक्ट पण आहेत, कारण स्वामी भक्तांना लगेच जाणवतं की लगेच त्यांना फटका मिळतो. काही चुकल्याची जाणीव स्वामी त्यांना करून देतात. म्हणजे जर का स्वामी भक्तांच्या हातून काही चुकीचे घडले तर तेव्हा त्यांना लगेच त्याची अनुभूती मिळते आणि मग ते सरळ मार्गाला येतात.
म्हणतात ना की या जन्मीचं या जन्मीच फेडायचं आहे. स्वामी भक्तांना ते स्पष्ट संकेत देतात. माझ्याकडे काही चमत्कार नाहीत की कोणता प्रसंग नाही, पण वेगवेगळ्या प्रकारची ताकद आणि एक पॉझिटिव्ह शक्ती स्वामींच्याकडून मला मिळते, स्वामींच्या नामस्मरणातून मला मिळते. शेवटी या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ आहे. त्याच्या करण्यानेच आपल्या आजूबाजूची परिस्थिती बदलते. एक वेगळ्या प्रकारची सकारात्मक एनर्जी, व्हायब्रेशन आपल्याला आपल्या अवतीभोवती जाणवतात. स्वप्निल जोशी यांची स्वामी अनुभूती, स्वामींबद्दल असलेला विश्वास आणि हा प्रत्येकच भक्ताला असतो. ज्या ज्या भक्तांना आयुष्यामध्ये काहीच अनुभव आले नसतील, पण त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे जे नामस्मरण करण्याने जी शक्ती आली आहे, जी सकारात्मकता आली आहे, त्यांनी त्यांचे आयुष्य सुंदर बनलेले आहे. छोट्या मोठ्या प्रसंगातून ते सहजपणे बाहेर निघतात आणि अलगदपणे स्वामी त्यांच्या संकटाचे निराकरण करून त्या भक्ताला त्या संकटातून बाहेर काढतात. ही प्रत्येक स्वामी भक्ताची अनुभूती आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.